एवढं स्वस्त आहे बघा ना मालाड फिश मार्केट आहे. इम्पॉसिबल नाही पण मुश्किल आहे. त्यामुळे हे सर्व तुम्हाला कापलेलं कुठे मिळेल माहिती आहे का? साईज बघा सुरमईची. हे बघा, हे पात्री, नारबी, वडे, चोर बोंबील सारखे दिसत पटकन, पण काय दोन नाव आहेत बाबा, आपल्याला पण नक्की नाव माहित नाही. वरास मासा कसा आहे? आणि काळ्या पक्काची एकदम बेस्ट असते मुशी खायला. बघा, एवढी साईज आहे. आणि बघा मादे आहेत. हे बघा, तिसरे एवढ्या भरलेल्या आहेत मस्त. ती साईज बघा मोठी आहे बांगड्याची. कोळंबी केवढी मोठी आहे, त्याला एवढी मान दिली. हे बघा, हे पूर्ण वाट. आज आपण एक्सप्लोर करणार होते मालाडचं फिश मार्केट. नमस्कार मंडळी, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता मी आहे मालाडला आणि आज आपण एक्सप्लोर करणार होते मालाडचं फिश मार्केट. आणि हे वेस्टर्न साईडचं ना खूप मोठं फिश मार्केट आहे आणि होलसेल आणि रिटेल दोन्ही प्रकारचे फिश मार्केट आहे. आता हे फिश मार्केट कुठे आहे, काय आहे, सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. अच्छा, टायमिंग वगैरे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ते आवाज खूप आहे. सकाळचे वाजलेत आता 9 वाजता मी या मार्केटला आलेलो आहे आणि सकाळचं भरणारं सगळ्यात मोठं मार्केट आहे वेस्टर्न साईडचं. आपण एक्सप्लोर करूया मालाडचं फिश मार्केट आणि ते कुठले कुठले मासे आहेत आणि काय रेटने आहेत. आणि हे होलसेल आणि रिटेल दोन्ही प्रकारचं फिश मार्केट आहे, त्यामुळे तुम्हाला दोन्ही प्रकारचे इथे रेट कळणार आहेत. आता चला, आता बघू जाऊया फिश मार्केटमध्ये. आणि हे बघा, हे मालाडचं फिश मार्केट आणि गर्दी बघा किती आहे. आणि सुरुवातीलाच बघा हे कोळंबी आहेत. कोळंबी कशी पाटी? बघा, 800 रुपयाला ही कोळंबीची पाटी. कोळंबी बघा केवढी आहे. आणि ह्या पूर्ण क्रेड आहे. हा बघा, हे 1000 रुपयाला पूर्ण क्रेड आणि हे 800 रुपयाला. सुरुवातीला सर्व कोळंबीच कोळंबी दिसतंय तुम्हाला. कशी आहे पाटी दादा? कशी आहे हो?
पाहिजे पूर्ण हजारला कॅरेट.
कशी आहे? बघा, पूर्ण 1000 रुपये कॅरेट. कुठले कॅरेट घ्या 1000 रुपये. आणि माकलं कशी आहे तो?
ते पाहिजे पूर्ण 500ला.
कशी आहेत? बघा, पूर्ण माकलं 500 रुपयाला आहे, पूर्ण पाटी म्हणजे पूर्ण क्रेड. आणि हे बघा, 200 रुपयाला वाटा बघा केवढा आहे कोळंबीचा, पूर्ण 200 रुपये. आताच इथे घेतलेली का? ताजी ताजी. हे बघा, हे पूर्ण वाटे 200 रुपयाला सगळे.
बोनी करायची आहे.
हे बघा केवढी आहे,
एकच वाटा दिला ती बघ.
तिन्ही वाटे मिळून 200 रुपयाला. आणि ते
300च्या 250ला.
बघा, हे 250 रुपयाला, हे 250 रुपयाला आणि हे 200 देतात.
200ला देता, बोनी करतोय.
हे बघा, हे हलवे बघा केवढे आहेत.
संपले.
सौंदाळे कसे आहे सांग? सौंदाळे इंटरेस्ट आहे.
सगळे घेणार 300.
कसे? 400, 300.
ताज्यातले सौंदाले, आईसवाले नाही आहेत.
आणि ते आईसवाले नाही, ताज्यातले आहेत, पण आमच्यासाठी सारखे आहे.
किती देणार बोला, भाव बोला.
300 रुपयाला 4.
किती देतो?
आणि हे कसे म्हणालीस?
600ला पूर्ण.
हे बघा, किती आहेत ते?
12 आहेत.
हे बघा, 12 पीस आहेत हलव्याचे 600 रुपयाला. आणि मुशी कशी आहे?
मुशी घ्या सगळे 600च आहेत.
600 रुपयाला सगळे. हे बघा, ही मुशी आहे 600 रुपयाला 6 पीस आहे, 100 रुपयाला एक आहे. आणि इकडे बघा लाले आहेत. कसे पिशवी लाल्याचे?
हे बघा, 100 रुपयाला 3 लाल्या. आणि इकडे मांदेली बघा. ते कसा वाटा आहे मांदेलीचा?
100ला दे.
हा पूर्ण? हा बघा, 100 रुपये वाटा मांदेलीचा.
लावू कोणशी भाजी पाहिजे?
हे बघा, 100 100 रुपये. आणि हा कसा? हा पण 100चाच.
नाही, 50.
बघा, 50 रुपयाला एवढी मांदेली. कसा वाटा दिला का कोळंबीचा?
250चा वाटा 200ला देते तुम्हाला.
हा अर्धा वाटा. हा बघा, 250 रुपयाला एवढा अर्धा वाटा, 200 रुपयाला मिळेल तुम्हाला. आणि एकदम समुद्रातली बघा लाल लाल कोळंबी आहे, एकदम चांगली फ्रेश. हा बघा, कोळंबी केवढी मोठी आहे, मोठी आहे, 1200 रुपयाला. हा बघा, इकडे डोमी आहे आणि 150-150 रुपये वाटा आहे. केवढे डोमी आहेत बघा, म्हणजे एवढी स्वस्त मासे आहेत तिकडे मालाडला, मालाड फिश मार्केटमध्ये. 150 रुपयाला वाटा आहे डोमीचा. आणि कोळंबीचा वाटा कसा आहे ताई?
200.
हा बघा, 200 रुपये वाटा आहे. हा एवढा वाटा 200 रुपयाला कोळंबीचा.
चला, ताज्यातला बाजार आहे तो.
हे बघा, 700 रुपयाला हे 3 हलवे.
हे बघ, हलवे बघा कसं ताजे आहेत. हे बघ, पुरे असेल तर 1000 सांगते, ताज्यातला आहे बाजार.
हे बघा, ताजा चालवा आहे, बघा, फ्रेश हलवे. बघा, आपण हा 700 रुपयाला 3 ना. बघा, 700 रुपयाला 3 सांगतात हलवे.
400ला.
हे बघा, बोंबील आहे, 400-400 रुपये वाटा आहे बोंबीलचा. हा एवढा वाटा 400 रुपयाला. मोठे बोंबील आहेत, 400 रुपयाला एक वाटा बोंबील. आणि इकडे बांगडे बघा, हे 100ला 8 ना. हे बघा, 100 रुपयाला 8 बांगडे आहेत. हे 350 रुपये कोडी आहे काय? हे बघा, 300 रुपये कोडी म्हणजे कितना? 24 बांगडा. 25 बांगडे 300 रुपयाला कोडी म्हणजे 25 बांगडे. हे कसे आहेत बांगडे दादा? हे बघा, 700 रुपयाला कोडी म्हणजे 700 रुपयाला 25 बांगडे. होलसेलचा भाव आहे, 700 रुपयाला 25. आणि मोठी साईज बघा, मोठी आहे बांगड्याची, खूप मोठी साईज आहे बांगड्याची. कसे आहे?
ती सगळी 1600चे दादा, ताज्यातली, बर्फातली आहेत ताजी आहेत ती, बर्फातली नाही आहेत.
हे बघा, 1600 रुपयाला. हे बघा, पापलेट आहे, खापरीवाली, खापरी पापलेट आहे.
हो हो, ताजी आहेत.
आणि ही 8 पापलेट आहेत 1600 रुपयाला.
कमी करेन, कमी करेन.
कमी होईल भाव, पण सध्या तरी 8 पापलेट आहेत 1600 रुपयाला. कशी सुरमई? हा, 2000ला दोन्ही की एक? बघा, एक सुरमई 2000 रुपये. हे बघा सुरमई. हा बघा, ताजाचा बाजार आहे, म्हणजे मला बर्फातली ठेवलेली मिळत नाही, फ्रेश फ्रेश एकदम सुरमई आहे. 2000 रुपयाला एक सुरमई. भाव होतील, काय टेन्शन नाही, पण सध्या तरी 2000 रुपयाला एक सुरमई. आणि बघा, ही पण खापरी आहे, थोडी मोठी साईज आहे. आणि ही हे बघा 2000 रुपयाला. हे बघा, हे बघा, हे पापलेट 2000 रुपयाला 8 पापलेट आहेत ना. बघा, 8 पापलेट आहे खापरी. आणि मुशी कशी आहे बघा, 500 रुपयाला 6 मुशा आहेत तिथे. हे बघा, हलवा आहे, केवढा मोठा आहे बघा. 800 रुपयाला एक सांगतो ते, दोन घेतलं तर कमी करणार, कमी करून देणार, पण एक घेतलं तर 800 रुपयाला आहे.
आणि रेट होणार, रेट करा तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. पण हा रिटेलचा भाव आहे. हे बघा हे हलवे दोन. आणि बघा ही व्हाईटवाली पापलेट आपली चंदेरी, आणि 600 रुपयाला ही दोन पापलेट आहे. रेट होईल, 4 घेतला तरी रेट होईल, 2 घेतला तरी रेट होईल. येऊन रेट करा तुम्ही जेव्हा घेणार तेव्हा. तर सध्या तरी 600 रुपयाला दोन सांगतात ताई. हे बघा हे तिसरे आहेत. हे बघा तोडून दाखवतात ताई. तिसरे आहे बघा, हे बघा तिसरे एवढ्या भरलेले आहेत मस्त. आणि हा 100चा वाटा आहे ना, हे ती सगळे ना, सगळ्या 500चे आहेत.
नाही, 200 सगळे 500च्या.
आणि हा वाटा 200 रुपयाचा आहे. आणि कालवा कसे आहेत?
12 आहे, 200 ला.
हे बघा हे 12 कालवा आहे त्या पिशवीमध्ये, 200 रुपयाची पिशवी आहे कालवांची.
150 रुपये देणार.
हे बघा 150 रुपयाला देणार ताई कालव्यांची पिशवी. आणि खेकडे पण आहेत बघा, खेकडे आहेत. कशी पाटी खेकड्यांची?
600 ला.
600 रुपये. हे बघा 600 रुपये. आणि 12 खेकडे आहेत. आणि हे सगळे मड खेकडे आहेत हा, खाडीतले 12 खेकडे. हा आणि मादे आहेत का? बघा मादे आहेत. 600 रुपयाला 12 खेकडे आहेत. कसे दिले? 1500चे किती आहेत? 10 12. बघा 1500 रुपयाला 12 मोठे खेकडे आहेत. आणि इकडे बघा चिलापी मासा केवढ्या आहे बघा. आणि 1000 रुपयाला हे पूर्ण 6च्या 6 पीस आहेत चिलापीचे. आणि मागणं आवाज येत असेल कारण इकडे बघा, इकडे बर्फ आहे. कारण मासे म्हटले की बर्फ असलाच पाहिजे. बघा इथे बर्फाची फॅक्टरीच आहे, मशीन आहे तिकडे. आणि हा सर्व बर्फ घेऊन जातात आणि आपल्या आपल्या पिशवींमध्ये टाकणार, मासे लांबपर्यंत न्यायचे असतील तर. आणि हा चिलापी 1000 रुपयाला हे 6. आणि बघा इकडे मोठे मोठे मासे. तर आवाज कसा आहे दादा? कोणता पण? हे बघ. आणि हे जिताडा गोळ्या की जिताडा आहे? 1800 रुपये. हे बघा जिताडा केवढा मोठा, 1800 रुपये. आणि रावस कुठला पण घ्या 3500 रुपये. इकडे हलवा आहे, हा 1500 रुपये, हा 1200 रुपये. हे बघा हे हलवे आहेत, एक एक पीस, सगळे नाही, एक एक पीस हलवा. आणि जिताडा कसा आहे दादा? बघा जिताडा पण 1500 रुपये. कुठला पण घ्या जिताडे 1500 रुपये. हे बघा 2500 रुपयाला 6 पापलेट आहे. साईज बघा केवढी आहे, बघा एवढी साईज आहे. 2500 रुपयाला 6 पापलेट आहे या साईजची. आणि इथे कुठल्याही किलोमध्ये मिळणार नाही तुम्हाला, हे सगळं पीसवरती नगावरतीच मिळणार आहे. कुठली मासे घ्या तुम्ही. आणि बघा ही सुरमई आहे 600 रुपयाला एक. कुठली पण घ्या 600 रुपयाला एक सुरमई. आणि बघा ही सुरमई आहे, ही आहे पूर्ण सुरमई तुम्हाला 4500 रुपयाची, 5 किलोच्या आसपास बसेल ती. आणि ही सुरमई बघा, मोठे मोठे मासे आहेत इकडे. आणि इकडे सगळं नगावरतीच आहे आणि भाव केला जाईल.
आणि इकडे बघा, इकडे करली आहे 700 रुपये. आणि मुशी कशी बोलली काळ्या पकाची? ही बघा, ही काळ्या पकाची.
400ला 700ला.
हे बघा, दोन घेतलं तर 700 रुपयाला, 400 रुपयाला एक. आणि केवढी मोठी आहे बघा ही मुशी. आणि काळ्या पकाची एकदम बेस्ट असते मुशी खायला. आणि करली आहे ती 400 रुपयाची. आणि हा बघा पाला इलिस कसा आहे हा?
400ला.
तिन्ही एक पीस आहे 400 रुपयाला.
तिन्ही 1200.
बघा, तिन्ही 1200च आणि एक पीस आहे 400 रुपयाला. आणि बघा सुरमई 1000 रुपयाला एक. आणि बघा इकडे नारबा मासा केवढ्या बघा, 1500 रुपयाला अख्खा नारबा मासा. आणि हा बघा वरास, वरास मासा कसा आहे हा? पुरा वाटा बघा 350 रुपयाला पूर्ण वरास. लेपा कसा आहे दादा? वाटा बघा 200 रुपये वाटा आहे लेपाचा, स्वस्त. आणि बोंबील, बोंबील कसा वाटा आहे? बोंबील वाटा पण 200 रुपये. तर बघा 100 रुपयाचा अर्धा करून दिला वाटा. आणि मांदिलीचा वाटा 100 रुपयाचा. हे बघा शिंगाडे आहेत 250-250 रुपये वाटा आहे बघा. हे 6-6 पीस आहेत शिंगाडे, 250 रुपयाला वाटा देतात. हे टोळ कशी आहे? कितना? 7 पीस 300 रुपये. हे बघा 7 पीस 300 रुपये टोळ. आणि छोटी टोळ आहे, छोटी साईजची. आणि हे बघा खापी मासा आहे बघा, छोटे पापलेट म्हणा तुम्ही, खापी 500 रुपयाला पूर्ण वाटा आहे खापीचा. हे सगळे 500 रुपयाला. आणि इकडे आहे मुडदुसा. हे बघा काने कसा आहे मुडदुसा? हे बघा 200 रुपये वाटा आहे मुडदुसाचा. एवढा स्वस्त आहे बघा ना मालाड फिश मार्केट. आणि हे सौंदाळे, हे बघा सौंदाळ्याचा वाटा आहे 400 रुपयाचा. हे दोनच सेम आहे, कुठला पण वाटा घ्या 400 रुपयाला सौंदाळे. आणि बघा इकडे मुशी आहे 800 रुपयाला 12 मुशी. हे बघा हे 400 रुपयाला 8 मुशी आहे, साईज छोटी आहे, 400 रुपयाला 8 मुशी आहे. अरे खेकडा कसा वाटा आहे? हे बघा 500 रुपये वाटा आहे समुद्री खेकड्यांचा. हा बघा हा गोड्या पाण्याचा मासा आहे, बरारा फर्नी, काय दोन नाव आहेत बाबा, आपल्याला पण नक्की नाव माहित नाही, कोणाला असेल तर कमेंट करून सांगा. हे कसं आहे? चारो बघा 200 रुपयाला एक पीस आहे हा फरारी बर्नी. हे बघा चांद मासा 12 पीस, कितना? बघा 300 रुपये चांद मासा, 12 पीस आहे. आणि इकडे बघा माकला आहेत. हे माकला वाटा कसा आहे? 500 रुपये. बघा 500 रुपये वाटा आहे माकल्यांचा, एवढी माकलं आहेत 500 रुपयाला.
आणि बघा डोमी आहे, मोठी डोमी, चोर बोंबील सारख्या दिसत पटकन, पण चोर बोंबील नाही, ते डोमी आहे. आणि 100 रुपयाला एक पीस आहे. आणि लॉटमध्ये घेतले तर कमीमध्ये मिळेल तुम्हाला. हे बघा कोळंबी, बघा ही पूर्ण 1500 रुपयाला आणि ही आता 1700 रुपयाला जस्ट आता दिली पूर्ण वाटा 1700 रुपये. बघा साईज बघा केवढी आहे. बघा इकडे सगळे होलसेलमध्ये घेणार आहे, होलसेलमध्ये. आणि हा पूर्ण वाटा दिला 1700 रुपयाला कोळंबीचा. हे बघा हे सगळे मिक्स मासे आहेत. इकडे वडा आहे आणि हा काय सौंदळ आहे का? नाही, काटेरी आहे. हे बघा हे सगळे मिक्स मासे. आणि हा चांद आहे का काय आहे? पात्री. हा बघा, हे बघा हे पात्री, नारबी, वडे, हे सगळ्या मिक्स मासे 200 रुपयाला वाटा. पण भरपूर मासे आहेत मिक्स मध्ये पण. हे बघा हे पिवळ्यावाल्या वाम आहेत छोट्या, 200 रुपयाला ह्या 6 वाम मिळतील तुम्हाला. आणि वडा तो बघा एकच आहे, लेपा एकच आहे, सगळं मिक्स आहे. इथं पाला पण आहे, इलिस पण आहे, सगळे मिक्स मासे आहेत इकडे. तो खापरी,
ही जोडी 2000, ही जोडी 1500.
हे बघा खापरीची जोडी आहे 2000ची आणि पांढऱ्यावाल्याची आहे 100 रेग्युलर पापलेट 1500 रुपये जोडी आणि ही 2000 रुपये जोडी खापरीची. हे बघा सुरमई. आणि तुम्हाला इकडे ना कटिंग करून पण सुरमई मिळेल पीसवरती पण, अख्खी नाही घ्यायची असेल तर. या साईजचे 4 पीस बघा करून ठेवले, 1000 रुपयाला 4 पीस तुम्हाला मिळतील. आणि इकडे बघा बगळे, बगळ्यांची तर चांदी असते या मार्केटमध्ये. बघा साईज बघा सुरमईची. आणि ह्याचा पीस तुम्हाला मिळेल 1500 रुपयाला 4. साईज बघा केवढी आहे सुरमईची, त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल. 1500 रुपयाला 4 पीस मिळतात सुरमईचे. आणि बघा ताई सांगते थोडा रेट होईल, कमी करून होईल, काय टेन्शन नाही, तुम्ही घेणार तेव्हा कमी होईल. आणि गाबोळी बघा केवढी
रावल देव वो 1000 रुपये का है.
बघा. आणि राऊस आहे पूर्ण 1000 रुपयाचा आहे, पूर्णच अख्खा उरलाय ना सगळा 1000 रुपयाचा आहे.
कापलाय सुरमई मी.
आणि बघा हे गोळीचं मांस, म्हणजे गोळीचं मटण. आणि हा एक पीस आहे ना, हा पूर्ण हा 800 रुपयाचा आहे आणि हा 1000 रुपयाचा आहे. भाव होईल, तुम्ही घ्यायला याल तेव्हा भाव होईल. आणि हे सर्व तुम्हाला कापलेलं कुठे मिळेल माहिती आहे का? हे बघा हे सर्व कटिंग सुरू आहे इकडे. हे तुम्हाला मासे कटिंग करून मिळतात, कोळंबी सोलून मिळते. आणि हे पूर्ण हे वेगळं आहे बघा कटिंग करायचं. तुम्हाला आतमध्ये मासे घेऊन या आणि इकडे कटिंग करून घ्या. आणि तिकडे तुम्हाला हे असं वाट्यावरती मिळेल. इकडे हलवा कटिंग होत आहे. कसं किती रुपये घेता कटिंग करायचे तसे हिशोबाने? एक हलव्याचे 20 रुपये. बघा आणि इकडे कसं किलोवरचं मार्केट नसल्यामुळे तुम्हाला मच्छी पण काय किलोवर कटिंग करून मिळणार नाही. साईजप्रमाणे जसं असेल तसं कटिंग करून मिळेल तुम्हाला. हे बघा हा हलवा 20 रुपये कटिंग करायचे घेतले त्यांनी.
आणि आता आपण मुशी घेतली आहे आणि दाखवतो तुम्हाला किती घेतले आहेत मी. 350 रुपयाला मुशा. हे बघा, ह्या एवढ्या मुशा आहेत, 6 मुशा आहेत आणि 350 रुपयाला घेतल्या. आता ही मुशी कटिंग होते आणि मुशी कटिंग करणं म्हणजे तुम्हाला माहिती आहे घरी जरा मुश्किलच आहे, इम्पॉसिबल नाही पण मुश्किल आहे. त्यामुळे इथे कटिंग करून बरं मार्केटमध्ये, कारण यांना रोजची सवय असते. आणि आपली मुशी कटिंग होते. मुशीमधलं सगळ्यात अवघड काम म्हणजे आता या ताई करतायत. हे बघा, चामडी खेचणं. हे बघा, त्यांनी जाळी ठेवली आहे पकडायला. तर ठीक आहे मित्रांनो, आपली मुशी कटिंग होते आणि मुशी कटिंग करायचे ताईंनी घेतले ते 60 रुपये, म्हणजे एका मुशीचे 10 रुपये आणि असाच रेट असेल ते नगावरती. तर हे असं हे आपलं मालाडचं fish market जे आता आपण एक्सप्लोर केलं आणि रेट वगैरे करून तुम्हाला सर्व दाखवले मी. आणि बरेच स्वस्त मासे आहेत, म्हणजे बऱ्यापैकी स्वस्त मासे आहेत. आणि तुम्ही होलसेलमध्ये घेतले तर अजून स्वस्त मिळतात. तुम्ही क्रेडचा रेट वगैरे बघितला, 1000 रुपयाला ते कोळंबीचे क्रेड होते, स्वस्तात होते एकदम मस्तपैकी. आणि हे मार्केट जे आहे ना दिवसभर चालू असतं, फक्त सोमवारी बंद असतं, बाकी सर्व दिवस कधी या, सकाळी 7 वाजल्यापासून ते संध्याकाळी 8-9 वाजेपर्यंत हे मार्केट चालूच असतं ना. मग 8-9 वाजेपर्यंत चालू असतं. दुपारच्या वेळेला थोडंसं कमी असतात, पण दिवसभर हे मार्केट चालू असतं, म्हणजे रिटेलमध्ये आणि होलसेल सकाळचं असतं. आणि हे मार्केट जे आहे ते बरोबर मालाड स्टेशनला वेस्ट साईडला आहे. तुम्ही स्टेशनवरनं पण बघू शकता, स्टेशनवरती तुम्हाला वास येईल मच्छीचा. एवढं बाजूला लागूनच हे मार्केट आहे, मालाड स्टेशनच्या बाजूला आणि वेस्टर्न साईडचं सगळ्यात मोठं मार्केट. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला मालाड फिश मार्केटचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.